पालक बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा हा 2 मिनिटांचा व्हिडिओ भविष्यातल्या आपल्या आणि मुलांच्या संबंधासाठी अतिशय उपयोगाचा ठरणार आहे. मग बघा, तुम्ही हा 2 मिनिटांचा वेळ देऊ इच्छिता का? तर झालं असं, परवा एका मैत्रिणीच्या घरी गेले होते आणि तिची मुलं लहान लहान आहेत, शेजारची मुलं पण एकत्र खेळायला आली होती आणि खेळता खेळता एकाच वस्तूवरून त्या सगळ्या मुलांमध्ये भांडणं सुरू झाली. मग प्रत्येकीनं आपापली मुलं ओढून नेली आणि नेली इथपर्यंत ठीक आहे, बाजूला काढणं, भांडू नका इथपर्यंत सांगणं ठीक आहे, पण ते काढत असताना या चारही जणींनी त्या आपल्या चारही मुलांना अशी तंबी दिली की परत त्याच्यात खेळायला गेलास तर बघ, तुला काही मिळत नाही काही खेळणं, परत जर त्याच्यात खेळायला गेलास आणि त्याच्या कुठल्या वस्तूला हात लावलास तर बघ. मग काही मुलं बाजूला लांब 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 बसली होती, एकमेकांकडं अशी रखरख रखरख बघत होती आणि ह्या चौघी पण त्या मुलांकडं डोळे मोठे मोठे करून अशा बघत होत्या. गप्पा मात्र सुरू होत्या. बऱ्याचदा आपल्याही घरात असा प्रसंग घडतो, एकाच वस्तूवरून मुलांच्यात भांडणं लागतात. जी गोष्ट या मुलाला पाहिजे तीच गोष्ट अगदी पडीक असू देत पण ती दुसऱ्याला लागते. बऱ्याचदा घरात सुट्टीच्या वेळेला नंदा भावजाया एकत्र येतात, मग तेव्हा सुद्धा नंदेच्या मुलाला जे खेळणं घेतलेलं आहे तेच भावजाईच्या मुलाला लागतं. मग अशा वेळेला मुलांची भांडणं बऱ्याचदा आपण मोठ्यांमध्ये नेतो. बऱ्याचदा नंदा असा शब्द देतात की हिनंच सुचवलं असेल मुलांना की त्या पोरांना काही खेळायला देऊ नकोस. बऱ्याच घरात असंही सांगितलं जातं की ते पाहुण्याची पोरं येतील बरं का, खेळणी मोडून टाकतील, त्यापेक्षा आधीच खेळणी सगळी बॅग भरून लॉफ्टवरती टाका. आणि मुलं खेळता खेळता रागाच्या तावात कधी कधी बोलून जातात, आमच्या मम्मीनं आधीच सांगितलंय खेळणी सगळी लॉफ्टवर ठेव. <laughs> आणि मग आपली पोलखोल होते. तुमच्याही घरात असं घडतं का की काही एकाच खेळण्यावरून एकाच वस्तूवरून मुलांची भांडणं होतात का? तेव्हा तुम्ही कसं वागता? तुमची जी कमेंट आहे ती अनेक माऊलींना, अनेक आयांना, अनेक नंदा भावजायांना आपले संबंध दृढ करण्यासाठी उपयोगाची नक्कीच ठरणार आहे. जेव्हा तुमच्या घरात असा प्रसंग घडतो तेव्हा तुम्ही काय करता? जेव्हा एकाच वस्तूवरून दोन मुलांची भांडणं होतात तेव्हा मुलांना मारणं योग्य आहे? मुलांना एकमेकांपासून बाजूला नेणं योग्य आहे? मुलांची जी भांडणं आहेत ती मुलांची भांडणं मोठ्यांमध्ये घेऊन मोठ्या माणसांनी एकमेकांना दोष देणं योग्य आहे की काहीतरी त्यांच्यामध्ये सामंजस्य घडवून पुन्हा ती मुलं एकत्र खेळायला तयार ठेवणं आणि यातून मुलांचा सामाजिक विकास करणं हे योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? प्रत्येकाच्या घरात आपण हा अनुभवलेला अक्षरशः डोकेदुखीचा प्रश्न, तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा की यापैकी नक्की आपण काय करायला हवं. जेव्हा मुलांची एकाच वस्तूवरून भांडणं होतात तेव्हा आपण नेमकं कसं वागायला हवं.
तुमच्या कमेंटची मी वाट पाहते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. भेटूया पॅरेंटिंग, सोशल, मोटिवेशनल आणि स्टोरी टेलिंग बद्दलच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.